कल्याण डोंबिवलीमध्ये मनसेला मोठं खिंडार पडलंय. नगरसेविका अपेक्षा जाधव यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केलाय. त्यांच्यासोबत अनेक पदाधिकाऱ्यांचाही शिवसेनेत प्रवेश बघायला मिळतोय. या प्रवेशामुळे टिटवाळा मांडा परिसरात शिवसेनेची ताकद वाढणार आहे. श्रीकांत शिंदेंनी कल्याणमध्ये मनसेला मोठं खिंडार पाडलंय. शिवसेना पक्षाच्या आमदारांची उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे बैठक घेणार आहेत. बैठकीमध्ये हिवाळी अधिवेशनाच्या अनुषंगानं चर्चा होणार आहे. तर महायुतीच्या समन्वयाबाबतही चर्चा होणार असल्याची माहिती मिळते आहे. हिवाळी अधिवेशनाच्या सगळे दिवस सगळ्याच मंत्र्यांनी उपस्थित राहण्याबाबत एकनाथ शिंदेंनी मंत्र्यांना तसे आदेशच दिलेले आहेत. मुंबई महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बैठकीत चर्चा होऊ शकते असंही कळत आहे.
नागपूरमध्ये समन्वय समितीची एक बैठक घेण्याच्या मनस्थितीमध्ये आम्ही आहोत आणि या बैठकीमध्ये नक्कीच अ, अ, काही गोष्टी सामोपचारानं करण्याच्या संदर्भामध्ये चर्चा होईल आणि कदाचित समन्वय समिती जी आमची आहे त्या समन्वय समितीची तिन्ही नेत्यांबरोबर देखील बैठक होईल.
नागपूरमधल्या अधिवेशनाविषयी.